सगळ्या राज्यात आपण वातावरण ढवळून काढू सगळं राज्यभर राज्यभरांवर आंदोलन सुरू करू बघू ना कमर अटक करते का नाही का आपल्याला आपले जो आश्रय शेवटच समाज हे सरकारच्याही पुरुष आश्रय मराठी

यांनी किती मंत्र्यांनी दबाव आणला मंत्री केलं पाठबळ बी दिलं आणि त्यांनी काय खोटं नाटक केलं तरी आम्ही समाज हटणार नाही कवाच कवाच नाही हटणार दि आजच नाही कवाच न पूर्ण राज्य बंद करून टाकेल त्या दिवशी वाचना हे सगळं मंत्र्याच्या जोरावरती सरकारच्या जोरावरती हे अन्याय करायला लागले आणि एक खून दाबायचा प्रयत्न वाचवायचा प्रयत्न करायला लागेल त्याशी तुमची पण पाडून टाकून तुम्ही कितीही खोटा जरी एखाद्या अधिकाऱ्याने दे कदाचित या म्हणून बाकीचे सगळे चांगले एखाद्याने जरी काही फोटो करायचा प्रयत्न केला तरी समाज उगीत नाही का समाज